ठाण्यात सुरू असणाऱ्या बिझनेस जत्रेमध्ये अनेक लघु उद्योजक असतील, मराठी उद्योजक असतील आपल्याला आलेले पाहायला मिळतात. त्यातच आपण बघू शकतो अरुणोदय टूर्सचं हे सुंदर असं स्टॉल आपल्याला पाहायला मिळतंय आणि या कंपनीचे सर्वेसर्वा आदित्य जोशी सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत.
धन्यवाद सर.
काय वैशिष्ट्य आपल्या कंपनीचं?
सर, कंपनीचं वैशिष्ट्य आपलं असं आहे की आपण बेसिकली या सगळ्या तुम्ही टूर बघू शकता, या डोमेस्टिक पण आहेत, काही इंटरनॅशनल पण टूर आहेत आणि आम्ही ओकेजन बेस किंवा तुमच्या रिक्वायरमेंटनुसार ज्या कस्टमाइज टूर असतात त्या करून देतो. हे समजा असं पकडा की तुम्हाला एखाद्या ठिकाणी तुमच्या फॅमिलीला घेऊन जायचं, तुम्हाला ग्रुप नको आहे, पण तुमचं काहीतरी बजेट ठरलेलं आहे, तुमचं मिनिमम बजेट किंवा मॅक्झिमम बजेट जे आहे, तुमच्याकडे दिवस हातामध्ये किती आहे ते ठरलेलं आहे, त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला इथली बेस्ट पॉसिबल सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो दरवेळेला. आणि आत्तापर्यंतचे आमचे गुगल रिव्ह्यूज असेल किंवा फीडबॅक फीड फेसबुक फीडबॅक असतील, याच्यामध्ये तुम्ही ते बघू शकता की प्रत्येकाचा फीडबॅक चांगला येतो, कारण एंड टू एंड सोल्युशन जे देतो आपण त्याच्यामध्ये हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे की जेव्हा माणूस एकदा टूर बुक करायला येतो तेव्हा त्याचं बुकिंग कन्फर्मेशन घेऊन त्याचा ऑन टूर एक्सपिरियन्स होईपर्यंत, म्हणजे एखादा माणूस कस्टमाइज टूरला ज्यावेळेला जातो त्यावेळेला त्यांची दर दिवसाचा टूरचा फॉलोअप आपल्याकडनं घेतला जातो की त्यांची टूर व्यवस्थित चालू आहे ना, त्यांच्या टूरवरती काही अडचणी तर येत नाहीत ना, आल्या तर त्या सॉल्व्ह कशा केल्या जातील, या सगळ्या गोष्टी आपण ध्यानात ठेवून ती टूर कंप्लीट करतो. त्यामुळे प्रत्येकाची टूर कंप्लीट होताना एक सॅटिस्फॅक्शन असतं, कारण तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे की जेव्हा आपण एखादा टूरवर जातो त्यावेळेला टूरवर जाताना तुम्ही तुमची सेव्हिंग्स बरोबर घेऊन जाता आणि तुम्ही तिथे जाऊन काही भांडण करू इच्छित नाही कोणी. तिथे गेल्यावर तुमचा आनंदाचा वेळ तुम्हाला तिथे सेलिब्रेट करायचा असतो, तो तो आनंद सेलिब्रेट करण्यासाठी जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तिथे जाऊन तुम्हाला कुठली गैरसोय होऊ नये त्याची पूर्ण खातिरदारी आपण अरुणोदय टूर्समधनं घेतो यावेळेला.
आदित्य सर, दरवर्षी तुम्ही बिझनेस जत्रेला येत असता, यंदाचं चौथं पर्व आहे.
येस,
इथे आल्याच्या नंतर अनेक उद्योजकांची भेट होत असते, कसा अनुभव कसा आहे?
नक्कीच सर, अनुभव दोन्ही अर्थाने चांगला आहे. उद्योजकांची भेट होतेच होते. आमचं फील्ड असं आहे की आमच्याकडे येणारे कस्टमर हे ट्रॅव्हलर्स असतात, हे प्रत्येकाचा कस्टमर बेस वेगळा आहे, आमचा कस्टमर बेस हा ट्रॅव्हलर आहे. त्यामुळे अपार्ट फ्रॉम उद्योजक येणारी माणसंही आहेत आणि उद्योजकसुद्धा आहेत. असं होत नाही की आता समजा मी ट्रॅव्हल करतोय पण माझ्या ट्रॅव्हलसाठी बॅकएंडला लागणारे जे सोल्युशन आहे, हे डिझायनिंग आहे किंवा याचं सगळं ऑर्गनायझेशन आहे, ह्या कॅटेगरीतनं भेटणारी माणसं आहेत, ह्याचा पुढे जाऊन कुठेतरी उपयोग होतो की असे कुठलेही इव्हेंट्स असतील तर त्याच्यामध्ये काम करताना आपल्याला मदत होत राहते आणि त्यांच्याबरोबर एक कोलॅबोरेशन करून काम होत जातं. सो I think Atul सरांचं लक्षवेधचं एक वैशिष्ट्य आहे की असे कोलॅबोरेटिव्ह माणसं जी एकमेकांना मदत करू शकतात अशी माणसं इथे एकत्र येतात आणि त्याच्यामुळे आपण एक चांगला बिझनेस डेव्हलप करू शकतो.
सर, आमच्या प्रेक्षकांना जर तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर कशा प्रकारे करता येईल?
नक्की आपल्याकडे एक दोन गोष्टी आहेत. तुम्ही हा क्यू आर कोड जर त्याच्यामधला दाखवू शकता, हा किंवा इथेही खाली क्यू आर कोड आहे, हा नुसता क्यू आर कोड स्कॅन करून त्यांचा मेसेज माझ्यापर्यंत बाय डिफॉल्ट पोहोचेल. पण त्याच्या व्यतिरिक्त आपली वेबसाईट आहे W W W dot Arunoday tours dot com किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे तो मी तुम्हाला सांगू इच्छितो nine five six one six nine seven two five three. त्याच्यावरती व्हॉट्सअप अवेलेबल आहे, कुठल्याही वेळेला तुम्ही कॉलही करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि तुमची टूर एन्क्वायरी घेऊन येऊ शकता. आपण त्याच्याबरोबर त्यांना फॉलोअप करून ती टूर पूर्ण करून देऊ शकतो त्याच्यामध्ये.
नक्कीच आपण पाहू शकतो बिझनेस जत्रेमध्ये अनेक मराठी उद्योजक आलेले आहेत. त्यातीलच टूर अँड ट्रॅव्हल्सचे जे आदित्य जोशी आहेत त्यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे.